Ahilyanagar जिल्ह्यातील 12 पालिका निवडणुकांसाठी प्रचाराची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आली होती. परंतु शनिवारी रात्री उशिरा निवडणूक आयोगाने एक धक्कादायक बातमी नागरिकांना दिली. Ahilyanagar जिल्ह्यातील 12 पैकी 4 नगर परिषद निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. कोपरगाव, देवळाली प्रवरा, नेवासा व पाथर्डी या 4 ठिकाणी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल कोर्टात अपील असल्याने नगराध्यक्षपद निवडणूक पुढे ढकलण्यात आल्याचे सांगितले गेले. याबरोबरच 7 नगरसेवक पदाच्या उमेदवारांबाबत कोर्टात अपील असल्याने त्या ठिकाणी देखील मतदान प्रक्रिया पुढे ढकलण्यात येणार असल्याचे सांगितले गेले. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी हे आदेश काढले. आता या चारही पालिकात 20 डिसेंबर रोजी मतदान आणि 21 डिसेंबरला मतमोजणी होणार असल्याची माहिती आहे. नेमकं काय झालंय आणि काय होईल हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीने सध्या नगर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघाले होते. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यात हजेरी लावली होती. परंतु राज्य निवडणूक आयोगाने शनिवारी मध्यरात्रीनंतर घेतलेल्या एक अत्यंत महत्त्वाच्या व धक्कादायक निर्णयामुळे मोठी उलथापालथ झाली. नगर जिल्ह्यातील 12 पैकी 4 नगर परिषदांच्या निवडणुका तात्पुरत्या स्वरूपात पुढे ढकलण्यात आल्या. न्यायालयीन वादांमुळे बाधित झालेल्या या निवडणुकांचा कार्यक्रम पूर्णपणे रद्द करून तो आता सुधारित वेळापत्रकानुसार 20 डिसेंबर 2025ला पार पडणार असल्याचे सांगितले गेले. अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे नगर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. निवडणूक आयोगाने हा निर्णय का घेतला ते आपण एकदा पाहू. पालिका निवडणुकीचा प्रचार सध्या अंतिम टप्प्यात होता. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आपली पूर्ण ताकद पणाला लावली होती. अशावेळी कोपरगाव, देवळाली प्रवरा, नेवासा आणि पाथर्डी या 4 महत्त्वपूर्ण नगर परिषदांमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या पात्रतेसंदर्भात न्यायालयात अपील दाखल करण्यात आली होती. या न्यायालयीन प्रकरणाचे निकाल 23 नोव्हेंबर 2025 नंतर लागले. याच पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले. ज्या निवडणुकांमध्ये न्यायालयीन वाद प्रलंबित होते आणि त्यांचे निकाल 23 नोव्हेंबर 2025 नंतर लागले, अशा सर्व ठिकाणचा संपूर्ण निवडणूक कार्यक्रम आयोगाने रद्द केला. आयोगाने स्पष्ट केले आहे की ज्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतींमध्ये न्यायालयीन अपील दाखल झाली होती किंवा उपरोक्त पत्रातील परिच्छेद 3 मधील 4 बाबींमुळे प्रक्रिया बाधित झाली होती, त्यांच्यासाठी हा सुधारित निवडणूक कार्यक्रम लागू करण्यात आला आहे. न्यायालयीन बाधामुळे स्थगित झालेला हा निवडणूक कार्यक्रम आता बदललेल्या तारखांनुसार होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचा सुधारित निवडणूक कार्यक्रम 4 डिसेंबर 2025 रोजी जारी केला जाईल, अशी माहिती या परिपत्रकात नमूद केली. नव्या आदेशानुसार आता निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांना नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम तारीख आता 10 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत असेल. यानंतर उमेदवारांना आवश्यकतेनुसार निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा आणि अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 11 डिसेंबर 2025 निश्चित करण्यात आला आहे. या तारखेला कोणत्या उमेदवारांमध्ये खरी लढत होणार याचे चित्र स्पष्ट होईल.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे 20 डिसेंबर 2025ला सकाळी 7:30 पासून ते सायंकाळी 5:30 पर्यंत मतदान होईल आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजेच 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. आता या नव्या आदेशानंतर एकच खळबळ उडाली. त्याचं कारणही तसंच आहे. मतदानानंतर अवघ्या 24 तासात कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी नगर परिषदांचा तसेच नेवासा नगरपंचायतीचा नवा कारभारी कोण असेल याचा फैसला होईल. एकाच दिवसात निकाल जाहीर होणार असल्याने राजकीय पक्षांमध्ये आणि उमेदवारांमध्ये कमालीची उत्सुकता आणि धाकधूक असणार आहे. निवडणुका पुढे ढकलल्याच्या या निर्णयामुळे संबंधित चारही नगर परिषदांच्या राजकीय वर्तुळात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. उमेदवारांनी आपला प्रचार अंतिम टप्प्यात आणला असतानाच अचानक आलेल्या या स्थगितीमुळे त्यांना आपली प्रचाराची रणनीती आणि खर्चाचे व्यवस्थापन पुन्हा करावे लागणार आहे. अनेक उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली होती. आता त्यांना हा अतिरिक्त कालावधी कसा वापरायचा याचा विचार करावा लागेल. या स्थगितीमुळे विरोधी पक्षांना तसेच बंडखोर उमेदवारांना आपले डावपेच पुन्हा आखण्यासाठी अधिक वेळ मिळाला आहे. निवडणुकीच्या तारखा बदलल्याने मतदारांचा उत्साह आणि प्रचाराची धार कायम ठेवण्याचे आव्हान सर्वच राजकीय पक्षांसमोर उभे राहिले आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.